नमस्कार मित्रांनो, माढ्याचे किंवा पश्चिम महाराष्ट्रातील मतदान हे 7 मेला आहे आणि अजून पण माढ्याचा तिढा ज्या प्रकारे सुटला वाटत आहे, परंतु माढ्याचा तिढा अजून पण सुटलेला नाही. मित्रांनो, त्याचे एक कारण म्हणजे काल उत्तमराव जानकर नाराज होते महायुतीमध्ये आणि आज महाविकास आघाडीमध्ये अनिकेत देशमुख नाराज आहेत. मित्रांनो, खरंच माढा लोकसभा मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या असणारा संवेदनशील आणि जागृत मतदारसंघ, यांचं गणित कशा प्रकारे असू शकतं त्याबद्दल आपण थोडक्यात विश्लेषण करणार आहोत. मित्रांनो, मी ज्योतिबा आणि आपण पाहत आहात appa 24. मित्रांनो, काल उत्तमराव जानकर यांनी फडणवीस आणि शरदचंद्रजी पवार साहेबांची भेट घेतली आणि त्यानंतर कार्यकर्त्याशी संवाद साधून एक बैठक घेऊन 19 एप्रिलला त्यांचा निर्णय जाहीर होईल. त्यांनी ना फडणवीस साहेबांना पाठिंबा दिला ना पवार साहेबांना पाठिंबा दिला, परंतु जी कार्यकर्त्यांवर जी भूमिका टाकली त्यावरून असे वाटते की एक माढा मतदारसंघामध्ये एक चर्चा आहे की उत्तमराव जानकर हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांना पाठिंबा देतील आणि माळशिरस तालुक्यामधून आमदार आणि तसेच माळशिरस तालुक्याचाच खासदार हे करतील का ते येणाऱ्या काळामध्ये समजेल मित्रांनो. परंतु आज अशी बातमी आली की महाविकास आघाडीमध्ये अनिकेत देशमुख नाराज आहेत. मित्रांनो, अनिकेत देशमुख हे स्वर्गीय गणपतराव देशमुखांचे नातू म्हणजे स्वर्गीय आबांचे नातू, ज्या माणसाने एकाच पक्षामध्ये एकाच विचारधारेमध्ये गेल्या 55 वर्षामध्ये सांगोला तालुक्यामध्ये राजकारण केले, त्यांच्या विचारांचा वारसदार सध्या चालवत असणारे बाबासाहेब देशमुख आणि अनिकेत देशमुख. मित्रांनो, अनिकेत देशमुख किंवा बाबासाहेब देशमुख हे जर नातू असले तरी सुद्धा ज्या सांगोला मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत, गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अनिकेत देशमुख यांचा फक्त 768 मतांनी पराभव झाला. त्यामुळे सांगोला मतदारसंघ हा राजकीयदृष्ट्या प्रचंड म्हणजे प्रचंड जागृत आहे. त्यामुळे सांगोल्याची मतदार लोकसभेला कोणत्या बाजूने मतदान करतील त्यावर माढ्याचं गणित अवलंबून असू शकतं. मित्रांनो, अनिकेत देशमुख हे शेकापचे नेते आहेत आणि शेकापचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या सांगण्यानुसार महाविकास आघाडीला पाठिंबा द्या असे जाहीर केलेले असताना सुद्धा अनिकेत देशमुख नाराज आहेत आणि उद्या ते अपक्ष अर्ज भरतील अशी त्यांची प्रतिक्रिया आहे. मित्रांनो, जर असे झाले तर माढा लोकसभेचा निकाल काय लागू शकतो त्याबद्दल आपण थोडक्यात बोलणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा आपण सामाजिक आणि भौगोलिक जर राजकारण पाहिले तर माढा लोकसभा मतदारसंघ जितके दुसरे मतदारसंघ आहेत त्यांच्यापेक्षा जास्त हा मतदारसंघ जागृत आहे. करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, माळशिरस असेल, हे चार विधानसभेचे मतदारसंघ हे सोलापूर जिल्ह्यामधून येतात आणि सातारा जिल्ह्यामधून माण, खटाव आणि फलटण हे दोन मतदारसंघ येतात. मित्रांनो, उत्तमराव जानकर नाराज आहेत ते महायुतीकडून. त्यांचं कारण हे आहे की 2019 साली आमदारकीचं तिकीट भारतीय जनता पक्षाकडून दिलं गेलं नाही, त्यांचे प्रतिस्पर्धी राम सातपुते यांना तिकीट दिलं आणि त्या ठिकाणी फक्त 1000 मतांनी त्यांचा पराभव झाला. मित्रांनो, त्यानंतर लोकसभेसाठी त्यांना तिकीट हवं होतं, परंतु भारतीय जनता पक्षाने परत त्यांचा जखमेवर मीठ चोळला आणि प्रतिस्पर्धी असणारे राम सातपुते यांना सोलापूर लोकसभेचं तिकीट दिलं. मित्रांनो, आता अनिकेत देशमुख नाराज आहेत, त्यांचं पण तेच कारण आहे की त्यांना पण असे वाटत होते की लोकसभेचं तिकीट शेतकरी कामगार पक्षाला महाविकास आघाडी सोडू शकते, सोडलं पाहिजे. परंतु जर ॲक्च्युअली पाहिलं, जर ग्राउंड लेवलला पाहिलं तर सांगोला मतदारसंघामध्ये गेल्या 50-55 वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असताना सुद्धा शेतकरी कामगार पक्षाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आजपर्यंत पाठिंबा दिला आणि सांगोला मतदारसंघामध्ये गेल्या 55 वर्षामध्ये शेतकरी कामगार पक्षाचा नेता किंवा आमदार त्या ठिकाणी विधानसभेमध्ये आहे होता मित्रांनो. परंतु गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे नेते दीपकआबा साळुंखे पाटील यांनी शिवसेनेचे तेव्हाचे म्हणजे आताचे विद्यमान खासदार आमदार शहाजीबा पाटील यांना पाठिंबा दिला आणि अनिकेत भैया देशमुख यांचा फक्त 768 मतांनी पराभव झाला. मित्रांनो, त्याच्यानंतर सांगोलामध्ये सांगोल्याचे प्रतिनिधित्व कोण करणार हा सुद्धा प्रश्न ज्वलंत असताना देशमुख कुटुंबामध्ये अनिकेत देशमुख तसे बाबासाहेब देशमुख या दोघांमध्ये जे वैचारिक लढाई आहे त्यामुळे त्या दोघा भावाभावामध्ये आजपर्यंत ज्या प्रकारची वैचारिक लढाई चालू आहे तीच लढाई लोकसभेमध्ये दिसू शकते का, ते पण पाहणे महत्त्वाचे आहे मित्रांनो. कारण पण तसंच आहे, बाबासाहेब देशमुख हे स्वतः धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला आणि अर्ज भरताना ते सुद्धा दाखल होते. परंतु अनिकेत देशमुख यांचं असे म्हणणे आहे की आमच्यावर अन्याय झाला आणि आम्हाला अंधारात ठेवले.
मित्रांनो, तसे पाहिले तर माढा लोकसभा मतदारसंघ सामाजिकदृष्ट्या अतिशय जागरूक मतदारसंघ आहे आणि अनिकेत देशमुखांचं असं म्हणणं होतं की स्वतः अनिकेत देशमुख किंवा शेतकरी कामगार पक्षाला लोकसभेचं तिकीट दिलं गेलं पाहिजे. त्याचं कारण पण तसंच आहे की अनिकेत देशमुख ज्या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतात त्याच्यापेक्षा ज्या समाजामधून ते येतात तो समाज म्हणजे धनगर समाज. मित्रांनो, धनगर समाज माढा मतदारसंघामध्ये किंग मेकर ठरतो. कारण पण तसं आहे, सांगोला मतदारसंघ असेल, माळशिरस असेल, माण खटाव असेल आणि तसेच करमाळा असेल, हे चार मतदारसंघ अत्यंत धनगर बहुल समाज मतदारसंघ आहेत. मित्रांनो, कारण अनिकेत देशमुख फक्त 768 मतांनी पराभव झाला. माळशिरसचे नेते उत्तमराव जानकर फक्त 1000 मतांनी पराभव झाला. त्याच प्रकारे करमाळ्याचे नेते नारायणआबा पाटील यांचा सुद्धा फक्त 10,000 मतांनी पराभव झाला. हे तिन्ही नेते धनगर समाजामधून येतात. त्यामुळेच एक आशा होती की एक मतदारांमध्ये सुद्धा एक आशा होती की भारतीय जनता पक्ष किंवा महायुतीकडून धनगर समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी दिला गेला नाहीये, परंतु माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे तर धनगर समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी देतील. परंतु या सर्व अपेक्षावर पाणी पडलं आणि ना महायुतीने किंवा महाविकास आघाडीने धनगर समाजाचा उमेदवार त्या ठिकाणी दिला गेला नाही. त्यामुळे जर अनिकेत देशमुख यांची ताकद फक्त सांगोला मतदारसंघापुरती जर मर्यादित असली सुद्धा तरी सुद्धा जो माण खटाव असेल, सांगोला असेल, माळशिरस आणि करमाळा या मतदारसंघामधील धनगर समाज किंवा ओबीसी समाज त्यांना पाठिंबा देऊ शकतो मित्रांनो. कारण पण तसंच आहे, माढा मतदारसंघामध्ये जेव्हापासून धैर्यशील मोहिते पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आणि त्या मतदारसंघामध्ये प्रचंड संताप ज्या प्रकारचा आहे, बहुजन समाजाचे मतदान कोणाच्या बाजूला किंवा कोणाच्या पारड्यात पडू शकतं ते येणाऱ्या निवडणुकीमध्ये सांगता येतील मित्रांनो, परंतु सध्या ते सांगता येणं कठीण आहे. मित्रांनो, अनिकेत देशमुख यांना जर निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले आणि त्यांनी जर अपक्ष अर्ज भरला तर जे भारतीय जनता पक्षाचे नाराज कार्यकर्ते आहेत त्याच प्रकारचे जे मोहिते पाटील विरोध गट आहे हे दोन्ही कार्यकर्ते अनिकेत देशमुख यांचे काम करतील आणि अनिकेत देशमुखांना जाहीर पाठिंबा देऊन जर त्यांनी पाठबळ दिले गेलं तर माढ्याची निवडणूक ही अत्यंत प्रतिष्ठेची आणि चुरशीची होऊ शकते आणि अनिकेत देशमुख हे सुद्धा त्या ठिकाणी निवडून येऊ शकते मित्रांनो. मित्रांनो, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते? खरंच अनिकेत देशमुख हे निवडणुकीला उभे राहिले तरी निवडणूक दुरंगी होणारी निवडणूक तिरंगी होऊ शकते का आणि राजकीय गणित कोणता उमेदवार त्या ठिकाणी निवडून येऊ शकतो त्याबद्दल पण आपण व्यक्त व्हा. जर आपला चॅनल आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.